आणि त्यांनी संप पुकारला. तर आता मला आनंद आहे, देर आहे दुरुस्त आहे. काल हा दहा हजार रुपये आपण त्यांना वाढीव स्टायपेंड देण्याचा निर्णय घेतला. या निवासी जे doctor, ज्युनियर आणि सिनियर निवासी डॉक्टर आहेत, त्यांना दहा हजार रुपये वाढीचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांच्या अध्यक्ष झालेल्या बैठकीमध्ये आपण घेतला होता आणि त्यांना आम्ही आश्वासित केलं होतं की आम्ही लवकरात लवकर याची अंमलबजावणी करू. आपली जे मंत्रिमंडळाची बैठक परवा झाली त्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण हा एकच विषय घेतल्यामुळं हा विषय आम्हाला घेता आला नव्हता. त्या दिवशीसुद्धा मी त्यांना बोलावलं आणि सांगितलं, तुम्ही संपावर जाण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो एक आठवडाभर स्थगित करावा. पंचवीस तारखेला पुन्हा आमची मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यामध्ये हा विषय आम्ही कोणत्याही परिस्थितीत मंजूर करून घेणार आहोत. तरीसुद्धा त्यांनी त्याला काय ते ऐकलं नाही आणि त्यांनी संप पुकारला. तर आता मला आनंद आहे, देर आहे दुरुस्त आहे. काल हा दहा हजार रुपये आपण त्यांना वाढीव स्टायपेंड देण्याचा निर्णय घेतला आणि तो मान्य करून त्यांनी संप मागे घेतला. मी त्यांचे धन्यवाद मानतो. तसेच त्यांचा हॉस्टेलचा एक प्रश्न होता, कारण त्यांना राहण्यासाठी जी आपण हॉस्टेल दिलेली आहेत, विशेषतः मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामध्ये हॉस्टेलची अवस्था चांगली नाही, त्यामुळं त्यांना भाड्याची घरं घ्यावी लागतात आणि त्यासाठी जास्त पैसे मोजावे लागतात. त्यामुळं काल माझ्या अध्यक्षतेखाली माजी वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन आणि शिक्षण राज्यमंत्री शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांच्या समिती एक माझ्या नेतृत्वाखाली झाली आणि त्यामध्ये आम्ही हॉस्टेलबद्दल काय करणार आहोत याचा आम्ही लवकरात लवकर अहवाल देऊ आणि हॉस्टेलचा सुद्धा प्रश्न त्यांचा आम्ही मार्गी लावू.
सर, पण याला काही टाइम बाउंड ठेवला आहे? कारण इतक्या वर्षांपासूनचा हा प्रश्न आहे. फक्त तीन हजार हॉस्टेल्स आहेत, आठ हजार निवासी डॉक्टर आहेत, जवळपास दुपटीहून अधिक हॉस्टेल्स मागणार आहेत.
नाही, आता आता काय झालेलं आहे की नवीन जिथं आता आम्ही महाविद्यालय आणि हे बांधतोय हॉस्पिटल्स, त्यामध्ये हॉस्टेल्स आपण आता त्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे नवीन आता जिथं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होतील तिथं आता हॉस्टेलचा प्रश्न येणार नाही, परंतु जी जुनी आहेत त्या ठिकाणी मात्र आम्हाला टप्प्याटप्प्याने याची बांधकामं करावी लागतील, जी दुरावस्था झाली असेल ते दुरुस्त करावं लागेल आणि त्यांची चांगली व्यवस्था करून द्यावी लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करून देऊ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.